तर बघा गाईज, मी आज करणार आहे आलूचे पराठे. तर मी आता हे आलू उकडायला टाकते. आता याला मी धुवून घेते आणि याला उकडायला टाकते. बघा तर आलू उकडून घेतलेत. बाबू आलूचे टपरा काढत आहे.
गलम गलम आलू.
गलम गलम आहेत का बाबू? आलूचे टपरा काढत आहेत. आज बाबूला आलू पराठे बनवायचे आहेत. आता या खोबर खिसणीनं मी आलू खिसणार आहे. बाबू खिसत होता आहे, बाबू खिसत होता. असं ठेवायचं, या साईडने घ्यायचं. हम्म. हात चिरल बरं का मी खिसू?
नाही मी.
तर असं खिसायचं, कारण की खूप छान होतात, खूप छान खिसल्या जाते आणि पराठे पण खूप छान बनले जातात. कारण की ते हाताने बारीक करायला केलं की काय ठोकर ठोकर राहतात, त्याच्यामुळे मी याच्यामुळे याच्या खिसणीनेच खिसून घेते. बघ ते कसं बनलं, थांब रे. तर बघा किती मस्त बनलं. तर मी आता सगळे खिसून घेते. इथं इथं मी ना हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडा लसूण याचा ठेचा वाटून घेतलेला आहे. तर बाबूचं काम चालू आहे जोरात. <laughs> हात चिरल बरं, आंदे रिस्की आहे ते. तर मी आता हे खिसून घेतलं. आता मी याला देते तडका. मी ठेवली कढई, आता याच्यात टाकते तेल. थोडंसं तेल टाकलं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकते, थोडंसं वाळलेला कढीपत्ता आहे. कढीपत्ता आणला होता, सगळं वाळूनच गेला, मी डब्यातच भरून टाकलं. त्यात टाकलं हिरव्या मिरचीचा ठेचा, त्याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण, थोडंसं मीठ टाकते. मी इथं चटणी बनवून घेतली पराठेसाठी. हे इथं पीठ चिरून ठेवलं, पंधरा वीस मिनिटं झालं पीठ चिरून ठेवलं. तर आता मी बनवते पराठे. चला तर चालू केलं.
हम्म. हे दाखव चपाती करताना.
हम्म. बघ ना मी कशी करते आता. आती हूँ तो कधीचे बटाटे चांगले नव्हते ग.
हम्म.
तोंड दाखवायचं तुमचं? तोंड दाखवायचं तुमचं? हो, तोंड दाखवायचं तुमचं?
काय
तोंड दाखवायचं का तुमचं?
नाही.
आज ते छान बनले आहे ना.
हम्म
त्या दिवशी पोळीच्या बाहेर निघू लागले.
त्या दिवशी बटाटे चांगले नव्हते,
हम्म.
आजचे छान आहेत. बरोबर आले बघ ताट घेऊन. काय करायला लेकरायला आलं ताट घेऊन. लागली का भूक?
आवाज येईना हो त्याच्यामुळे.
भूक लागली का?
<laughs> आता हे ताट घेऊन येते. त्या दिवशी पहिले हे आलते ताट घेऊन. त्या दिवशी हे आलते पहिले ताट घेऊन. हा.
मग दाखव.
अरे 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 अरे, ताट घेऊन पळायले तर ताटे सरत सगळे खरकटे आहेत रो मध्ये उगा ताटासाठी भांडण करायले.
भूक लागली मला. थांब, बाबूला देऊ दे पहिला, बाबूला देऊ दे थांब. हर्षिता, तर बघा आमच्या इथे पराठ्यासाठी भांडणं व्हायले, ताट घेऊन यायले. इथं तर तवाच घेऊन आला.
अरे अरे, तवाच घेऊन आलो बा. अरे अरे, तवाच घेऊन आला तो भाऊ पराठा घ्यायसाठी.
मग
पण आता माझं सगळं ठेवलंच आहे.
अरे काय भात आहे
एका दिवसात आम्ही नऊ
वजह
ग.
पराठे खतम केलते.
क्या है देखो जरा तुम खड़ी, जुदाई ना
पोह्याची आमची डायरेक्ट.
अरे खदाडेंनो, खदाडा आता ह्याच्यावर.
ही नाही इकडं. हे दाखव,
अरे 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 तवाच घेऊन आलो पराठा खायला.
काका
हे दाखव, हे दाखव.
हा
तर बघा किती मस्त पराठा झाला.
बघा भिकारी पोरग खरंच मागे लागले.
हे काय बोललं का?
स्वतःलाच भिकार म्हणाले ते भिकारी पोरग पराठा मागायला.
तर बाबूला पराठा दिला.
हे बघ मला
हा बाबूला दही देतो, थांबा एक मिनिट.
मला
जरा बंद.
मी बनवलं
माझा मस्त झाला ना, चालू गेलं.
वाव, शांत बाई येते येते कमळ की आवाज सुनते यार.
करा ना, केलं नाही चालू.
तर बघा मी काल दही बनवलं घरी.
माझी मम्मी चिकट पण
वाव किती छान झालं.
पिटोळ्या पिटोळ्या
मम्मीने माझ्या माझ्यासाठी दही बनवली, कारण की उद्या आम्ही बनवू लागलो ते
हो जेली वाली झाली. किती छान बनलं.
काय ना
कसं काय बनवलं, कसं बनवलं?
दूध
दुधाचं आणि त्यात दही टाकतात.
आणि अजून दूध आणि दही.
दूध गरम करायचं,
हां
आणि हे बघा,
जरासं थंड होऊ द्यायचं, मग त्याच्यामध्ये जरासं दही टाकायचं, झालं.
हम्म दूध गरम करायचं
हाय गाइस, हे बघा.
आणि थंड होऊ द्यायचं, त्याच्यामध्ये जरासं दही टाकायचं, इरजू त्यामध्ये ना इरजू
आणि त्याच्यामध्ये जरासं दही टाकायचं.
हाय गाइस, देखो मेरे मम्मी ने बना डाला.
लागायचं ते टाकायचं आणि झालं. तर बघा पराठे आता बाबू माझा खाणार आहे, घ्या.
मला मला
नाही तिकडे दोघं खा, दोघं.
जाओ एन्जॉय एन्जॉय करा तव्यामध्ये पण.
मस्त झाले मग खावा आता.
हॅलो गाईस, तर बघा पराठे पहा.
तर या आलूचे पराठे खायला. तर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.